मोठा कार्यक्रम झाला राष्ट्रपतींच्या उपस्थितीमध्ये, आपण तिथे होता. दुसरीकडे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. कशा पद्धतीने सरकार या गोष्टींकडे पाहते आणि काय शेतकऱ्यांना मदत मिळू शकते?
खरं तर 2-3 दिवस लातूरच्या काही भागामध्ये तसंच बीड आणि परभणीमध्ये, जालन्यामध्ये काही भागामध्ये 3 दिवस मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली. काल कार्यक्रमाच्या आधीसुद्धा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी तिथला आढावा घेतला. त्याच्यानंतर ते काही शेतकऱ्यांसोबत सुद्धा त्यांनी संवाद साधला. जिथं नुकसान झालं होतं तिथं पाहणीसुद्धा त्यांनी त्यानिमित्ताने केली. पंचनाम्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. काल कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा परभणीचा दौरा करून तिथं सुद्धा नुकसानीची पाहणी केली. त्याच्यामुळे पंचनामे हे त्वरित करण्याचे आदेश प्रशासनाला दिले गेलेले आहेत, स्थानिक प्रशासनाला, आणि त्यानुसार जी नुकसान भरपाई आहे त्या संदर्भामध्ये शासन लवकरच निर्णय घेईल. जे निकष आहेत SDRFचे असतील, NDRFचे असतील, त्यानुसार केंद्र शासनाकडून सुद्धा काही नुकसान भरपाईच्या दृष्टिकोनातून निश्चितपणाने राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी संपर्क करतील.
ते खरं तर लाडकी बहीण योजनेवरून सध्या महायुतीमध्ये कुठेतरी धुसफूस पाहायला मिळते. अजितदादांनी म्हणजे आपल्या पक्षाच्या जाहिराती आहेत, त्यामध्ये ही योजना किंवा हे जे निधी आहे तो आम्हाला अजितदादांनी दिला अशा पद्धतीच्या जाहिराती समोर येत आहेत, तर त्यावरून कुठे धुसफूस होत आहे का?
आपण एक गोष्ट समजली पाहिजे की ज्या जाहिरातीबद्दल तुम्ही म्हणताय तो एक व्हिडिओ आहे जो पार्टीच्या सोशल मीडियाच्या पेजवर शेअर करण्यात आलेला होता. ते कुठल्याही न्यूज चॅनलवरती ॲड आलेली नाही आहे. न्यूज चॅनल्सनी ती पार्टीच्या पेजवरून ती ॲड त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. शेवटी प्रत्येक जण ज्या वेळेला आपापल्या पद्धतीनं योजनेचा प्रसार करत असतात, प्रसिद्धी करत असतात, त्या त्या वेळेला आज अजितदादांनी तो अर्थसंकल्प मांडला. अर्थसंकल्पामध्ये त्यांनी ती योजना घोषित केली. त्या योजनेचं जी संकल्पना आहे ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा या तिघांचीही मिळून त्या ठिकाणी आहे. विभाग म्हणून आम्ही ती जी योजना आहे ती अतिशय यशस्वीपणे राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. मधल्या कालावधीमध्ये फडणवीस साहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली त्यांच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी संवाद सत्र घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये देवाभाऊ असा त्यांचा उल्लेख करून त्या ठिकाणी सगळ्या त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्या असतील, माता भगिनींनी त्यांना संबोधित केलं. एकनाथजी शिंदे साहेब बऱ्याचशा ठिकाणी रक्षाबंधनपासूनच महिलांसोबत संवाद साधत आहेत. दादांची सुद्धा जनसन्मान यात्रा सुरू आहे, तिथं सुद्धा त्यांना माता भगिनी मोठ्या संख्येने भेटतायत आणि त्यांचे आभार मानतायत. त्याच्यामुळे महायुतीच्या सरकारने जी ही योजना सुरू केलेली आहे या योजनेला महिलांचा अधिकरित्या प्रतिसाद मिळत आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आपापल्या पद्धतीनं अधिकाधिक प्रभावीपणे ही योजना कशी लोकांपर्यंत पोहोचेल, माता भगिनींपर्यंत पोहोचेल याचा प्रयत्न करत आहेत.
महत्वाकांक्षी योजना आहे आणि तिन्ही पक्ष वेगवेगळे श्रेय घेण्याचे प्रयत्न करत आहेत. यावरून विधानसभा जी पुढची येणार आहे ती एकत्रित लढतील असं वाटतंय का? कारण एक वेगवेगळं श्रेय घेण्याचे प्रयत्न असतील तर वेगवेगळं पुन्हा लढणार.
तुम्ही जर बघितलं तर ज्या वेळेला ही योजना जाहीर झाली त्यावेळेला महायुतीच्या सरकारने आणलेली ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. अशाच पद्धतीनं तिघांकडनाही नेहमीच उल्लेख झालेला आहे. जरी दादा जनसन्मान यात्रेला जात असतील तरी त्यांच्या भाषणामध्ये, मनोगतामध्ये नेहमीच मुख्यमंत्र्यांचा म्हणजे एकनाथजी शिंदे साहेबांचा आणि फडणवीस साहेबांचाही उल्लेख त्यानिमित्ताने आवर्जून केला जात असतो. ज्यावेळेला फडणवीस साहेब कुठं भाषण करतात त्यावेळेला तेही मुख्यमंत्री आणि दादांचा त्यानिमित्ताने उल्लेख करतात. ज्यावेळेला मुख्यमंत्री महोदय कुठेही संवाद साधतात त्यावेळेला ते त्या ठिकाणी फडणवीस साहेबांचा, अजितदादांचा आणि विभाग म्हणून माझाही त्यानिमित्ताने एक लाडकी बहीण म्हणून उल्लेख करत असतात. त्याच्यामुळे महायुतीमध्ये सगळा आलबेल आहे. योजना प्रभावीपणे राबवणं याला आम्ही अधिक प्राधान्य देत आहोत. कुठे ना कुठेतरी जे योजनेला यश मिळतंय त्याचं विरोधकांमध्ये त्यांना कुठेतरी त्रास व्हायला लागलेला आहे, म्हणून अशा पद्धतीचा फेक नरेटिव्ह पसरवण्याचा ते प्रयत्न करत आहेत.
काही महत्त्वाचा प्रश्न, खासगी
राज्यामध्ये महायुतीचं जर सरकार आलं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास खूप बदलला जाईल असं जयंत पाटील म्हणतात.
नाही, लोकसभेच्या वेळेला सुद्धा अशा पद्धतीचे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झालेला आहे की संविधान बदललं जाईल किंवा मुस्लिम समाजाला काहीतरी अडीअडचणी येतील. 14 वर्षापासून देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, कुठेही कोणाला अडचण आली नाही. आपलं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला दिलेलं आहे ते इतकं भक्कम आहे की ते कोण बदलू शकत नाही, कोणाची मानसिकताही नाही ते बदलण्याचं. त्यामुळे त्यांना असं वाटतंय की लोकसभेला आपण तो मुद्दा चालवला, आता विधानसभेला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन काहीतरी नरेटिव्ह सेट करायचा, असा हा केविलवाणा प्रयत्न चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं आराध्य दैवत आहेत, फक्त राज्याचं नाही तर सबंध हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये कुठलंही राजकारण होऊ नये अशी भूमिका ही निश्चितपणाने आम्हा सगळ्यांची आहे.
काही खासगी.
काही खाजगी महाविद्यालय जे आहेत.